इयत्ता -८वीचा आज आपण तिसरा धडा बघायचा, इंटरनेटचा वापर. तर ह्या तिसऱ्या धड्यामध्ये आपल्याला इंटरनेटचा वापर कशा पद्धतीने करायचा किंवा त्यामध्ये काय काय वापरलं जातं ते आपल्याला बघायचं बघा. त्यामध्ये बघा, संपर्क व्यवस्थेचे नियम वापरून जगभरातील एकमेकांना जोडलेल्या कॉम्प्युटर्समध्ये माहितीचे आदान प्रदान करणाऱ्या नेटवर्कला नेटवर्क इंटरनेट म्हणतात. इंटरनेट म्हणजे जगभरातील अनेक नेटवर्कनी बनवलेले नेटवर्क. तर त्यामध्ये सर्च इंजिन. सर्च इंजिन म्हणजे काय, तर आपण पुरवलेल्या परवलींच्या शब्दांच्या कीवर्ड किंवा शोध शब्द माहितीने इंटरनेटवरील माहितीचा शोध घेऊन ती माहिती आपल्याला पुरवणाऱ्या सॉफ्टवेअर प्रोग्रामला सर्च इंजिन म्हणतात. म्हणजे सर्च इंजिन हे एक सॉफ्टवेअर वेगवान प्रोग्राम आहे. हा प्रोग्राम आपण पुरवलेल्या शब्दांच्या आधाराने जगभरातील असंख्य सर्व्हर वेब पेज म्हणून आपल्याला हवे त्या असलेल्या माहितीचा शोध घेतो. पुढे बघा, सर्च इंजिन कार्यप्रणाली. सर्च इंजिन कार्यप्रणाली, सर्च इंजिनच्या या कार्यामध्ये पुढील तीन प्रक्रिया असतात. एक नंबर वेब क्रॉलिंग, दोन नंबर इंडेक्सिंग आणि तीन नंबर सर्चिंग. एक नंबर पार्ट कुठला, वेब क्रॉलिंग. सर्च इंजिनमध्ये काय असतात, छोटे छोटे सॉफ्टवेअर प्रोग्राम असतात, तर त्यांना क्रॉलिंग किंवा स्पायडर असे म्हणतात. हे सॉफ्टवेअर प्रोग्राम नवीन वेब पेजवर किंवा नव्याने बदललेल्या वेब पेजना भेटी देतात, यांना क्रॉलिंग असं. पुढे इंडेक्सिंग म्हणजे काय, इंडेक्सिंग, क्रॉलिंग किंवा स्पायडर प्रोग्राम वेब पेजचे महत्त्वाचे शब्द शोधून ते सर्च इंजिनमधील अनुक्रमणिकेत वेब पेजच्या बरोबर योग्य त्या ठिकाणी साठवतात. म्हणजे इंडेक्सिंग म्हणजे तर आपण जसं एखाद्या पुस्तकाचं इंडेक्स पेज असतं, इंडेक्स पेजमध्ये काय असतं की तो चॅप्टर कशावर आधारित आहे, तर तो धडा कशावर आधारित आहे, तर त्यासाठी महत्त्वाचा शब्द तिथं फक्त इंडेक्सिंगमध्ये असतो, तर त्याला काय म्हणतात इंडेक्सिंग. त्या पद्धतीने इंडेक्सिंग, क्रॉलिंग किंवा स्पायडर प्रोग्राम वेब पेजचे महत्त्वाचे शब्द शोधून ते सर्च इंजिनमधील अनुक्रमणिकेत वेब पेजच्या बरोबर योग्य त्या ठिकाणी साठवतात, त्याला इंडेक्सिंग असे म्हणतात. सर्चिंग. सर्चिंग म्हणजे काय, आपण जेव्हा माहितीचा शोध घेत असतो तेव्हा सर्च इंजिनचा सर्च बारमध्ये त्या माहितीच्या संबंधित महत्त्वाचा शब्द किंवा शब्दसमूह टाईप करतो. सर्च इंजिन आपल्याला डाटाबेसमध्ये साठवलेल्या शब्दाशी आपण टाईप केलेले शब्द पडताळून घेतो. म्हणजे सर्च इंजिन काय करतो, त्याच्या डाटाबेसमध्ये जे काही शब्द आहेत तर त्या शब्दाशी तुम्ही टाकलेला शब्द चेक करतो आणि चेक होत असेल तर त्या प्रकारचे त्या सर्व वेबसाईट तो काय करतो, डिस्प्ले करतो. सर्च इंजिन आपण दिलेल्या शब्दांशी जास्तीत जास्त जुळणारे शब्द URL क्रमाने 10-10च्या गटात जी कॉम्प्युटरची स्क्रीन असते तर त्या स्क्रीनवर दाखवतो. काही सर्च इंजिन, आता कुठले कुठले सर्च इंजिन आहे, सर्च इंजिन असलेले वेबसाईट एक म्हणजे www.google.com, 2 number www.yahoo.com, 3 number www.rediffmail. तर ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या सर्च इंजिन वेबसाईट आहे. तर त्या सर्च इंजिन वेबसाईटवर एखादी माहिती तुम्ही सर्च केली तर त्या संबंधितल्या सर्व वेबसाईट सर्व शब्द शो केले जातात, डिस्प्ले केले जातात. पुढं सर्च इंजिनची माहिती. सर्च इंजिनची माहिती बघा, सर्व सर्च इंजिनच्या होम पेजवर काय असतो, टेक्स्ट बॉक्स असतो. यामध्ये आपण शोधात असलेल्या वेब पेजच्या संबंधित महत्त्वाचे शब्द टाईप केले जातात, यालाच क्वेरी असे म्हणतात. म्हणजे आपण आपल्याला जो शब्द पाहिजे तो शब्द तिथे टाईप करतो, त्या टाईप करण्यालाच काय म्हणतात, क्वेरी असे म्हणतात. तर यामध्ये सर्च इंजिनमध्ये बघा, एक नंबर Google search. Google search किंवा गुगल वेब सर्च सर्वात जास्त वापरण्यात येणारे सर्च इंजिन आहे. लॅरी पेज आणि सर्जी ब्रिन यांनी सन 1997 मध्ये गुगल सर्चची निर्मिती केली. याहू. याहू हा शब्द येट अनादर हॅरेचिकल ऑफिसर्स ओरॅकल्स यातील प्रत्येक शब्दातील आद्याक्षरे वापरून तयार केलेला संक्षिप्त रूप आहे. डाउनलोड. तर डाउनलोडिंग म्हणजे काय? वेब सर्व्हरवर साठवलेली माहिती किंवा संदेशचे ब्राउझर या सॉफ्टवेअर, मोडेम या हार्डवेअरच्या मदतीने आपल्याला कॉम्प्युटरवर प्रसारण करण्याच्या क्रियेला काय म्हणतात? डाउनलोडिंग असतात. जेव्हा तुम्ही तुमच्या ब्राउझर उघडून इंटरनेटशी जोडता तेव्हा त्यामध्ये येणारे वेब पेज, सर्च मधील सर्च रिझल्ट किंवा वेबसाईटवरील किती वेब पेज आपण सर्व्हरवर डाउनलोडच करत असतो. आता एक्झाम्पल, एखादा आपल्याला इमेज डाउनलोड करायचे, एखादा आपल्याला सॉन्ग डाउनलोड करायचे, एखादा आपण पिक्चर डाउनलोड करायचे, म्हणजे काय, त्या वेब सर्व्हरवरून माहिती आपण ती घेतो, पिक्चर घेतो किंवा सॉंग्स घेतो किंवा इमेज घेतो आणि ते आपण आपल्या कॉम्प्युटरला परमनंटली काय करतो, स्टोअर करतो. ह्याला डाउनलोडिंग असे म्हणतात. डाउनलोडिंगचे दोन प्रकार आहेत. पहिला प्रकार कुठला? फ्रीवेअर. फ्रीवेअर म्हणजे निशुल्क उपलब्ध असलेले प्रोग्राम इंटरनेटवरून फ्रीवेअर प्रोग्राम डाउनलोड करून ते तुम्ही मोफत वापरू शकता. फ्रीवेअर वापरण्यासंबंधी कोणत्याही अटी नसतात. फ्रीवेअर तुम्हाला दुसऱ्याला विकता येत नाही. म्हणजे फ्रीवेअर जे सॉफ्टवेअर आहे, इंटरनेटच्या माध्यमातून जी फ्रीवेअर सॉफ्टवेअर मिळतात ती सॉफ्टवेअर किंवा एक्झाम्पल गुगल क्रोम आपल्याला डाउनलोड करायचं आहे, कुठले कुठले वेब ब्राउझर आपल्याला डाउनलोड करायचे, तर ते फ्रीवेअर असतात, म्हणजे ते आपल्याला फ्रीमध्ये मिळू शकतात सॉफ्टवेअर, तर त्याला काय म्हणतात? फ्रीवेअर म्हणतात. ते आपल्याला आपण कॉम्प्युटरला मोफत वापरू शकतो. शेअरवेअर. शेअरवेअर म्हणजे काय? इंटरनेटवर उपलब्ध असलेले काही प्रोग्राम विकत घ्यावे लागतात. एक्झाम्पल, एखादं पुस्तक मला डाउनलोड करायचं, एखादं बुक डाउनलोड करायचं, तर ते बुक इंटरनेटवरून आपल्याला विकत घ्यावं लागतं आणि मग ते डाउनलोड होतं. याला म्हणतात शेअरवेअर. म्हणजे डाउनलोडिंगचे एकूण दोन प्रकार बघा. पहिला प्रकार कुठला? फ्रीवेअर. फ्रीवेअर म्हणजे काय? जे सॉफ्टवेअर आपल्याला कॉम्प्युटरवर फ्री मिळतात तर त्यांना फ्रीवेअर मिळतात, ते फ्री आपण डाउनलोड करू शकतो, वापरू शकतो, ट्रायल व्हर्जन असतात ते, तर त्याला फ्रीवेअर म्हणतात. आणि दोन नंबर शेअरवेअर म्हणजे काय? तर इंटरनेटवर उपलब्ध असलेले काही प्रोग्राम विकत घ्यावे लागतात, तर त्याला काय म्हणतात? शेअरवेअर.